नमस्कार, I love जुन्नरच्या नवीन भागात तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. ओझरच्या श्री विघ्नहर्ताचे दर्शन घेऊन आता आपण त्या ठिकाणी निघालेलो आहोत जो ओझर पासून अवघ्या फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. ते ऐतिहासिक आणि एक अपरिचित असे ठिकाण आहे. I love जुन्नरच्या माध्यमातून आम्ही ते आपल्या समोर आणणार आहोत. ओझरवरून येताना तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हा विघ्नहर साखर कारखाना आहे, विघ्नहर सहकारी साखर कारखाना. त्याच्याच पूर्वेकडे अगदी एक अर्धा किलोमीटर अंतरावरती हा जो आपल्याला ज्या अपरिचित ठिकाणी आपल्याला जायचं आहे त्या ठिकाणाचा हा मार्ग आहे. इथे एक वाघिरे मळा, कैलास नगर इथून हा मार्ग जातो, तुम्ही पाहू शकता. तर फायनली आपण त्या आपल्या अपरिचित ठिकाणी आलेलो आहोत. हे ठिकाण म्हणजे ब्रिटिश शासनातील वन अधिकारी जे होते, वन विभागाचे जे वन अधिकारी होते डॉक्टर अलेक्झांडर गिब्सन यांचं हे समाधीस्थळ आहे. त्या समाधीस्थळालाच आज आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर चला आपण बघूया.
जुन्नरच्या समृद्ध वनसंपदेत भारताचे पहिले वनसंरक्षक डॉ. अलेक्झांडर गिब्सन यांचे अभूतपूर्व असे मोलाचे योगदान आहे. डॉ. गिब्सन यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे जुन्नरला पर्यावरणीयदृष्ट्या एक वेगळी उंची व एक ओळख मिळाली आहे. डॉ. गिब्सन यांनी निर्माण केलेल्या हिवरे बुद्रुक येथील या उद्यानाचा मागोवा घेतल्यास अनेक वैविध्य वैशिष्ट्यपूर्ण बाबींची माहिती समोर येते. जुन्नर तालुक्यातील वैविध्यपूर्ण जैवसंपदेकडे अनेक वनस्पतिशास्त्रज्ञ ब्रिटिश काळापासून आकर्षित होत गेले आहेत. जुन्नर तालुक्यातील निरगुडे येथे पहिले जिल्हा उद्यान Agri Horticulture Society Western India यांनी स्थापन केले व 9 जुलै 1838 मध्ये डॉ. अलेक्झांडर गिब्सन यांना सुपरिटेंडंट म्हणून नियुक्त केले. त्यानंतर अनेक वनस्पतिशास्त्रज्ञांनी या भूप्रदेशात काम केले व येथील वनस्पतींचा अभ्यास केला. डॉ. अलेक्झांडर गिब्सन यांची नियुक्ती जुन्नर येथे झाल्यावर आपल्या वनस्पतिशास्त्राच्या विपुल अनुभवाच्या जोरावर हिवरे बुद्रुक येथे बोटॅनिकल गार्डन स्थापन करण्याची कल्पना मांडली. या उद्यानासाठी कुकडी नदीजवळ वर्तुळाकार जागा निवडली. या उद्यानाची आखणी करताना वेगवेगळ्या अधिवासातील वाढणाऱ्या प्रजाती वाढवण्यावर भर देण्यात आला. त्यानंतर त्यांनी मर्यादित जागेत असलेल्या बागेत वैविध्यपूर्ण पर्यावरणीय अनुकूलतेसह यशस्वीपणे आंब्याची लागवड केली होती. हिवरे बुद्रुक येथील उद्यानाच्या नदीकडच्या बाजूला जांभूळवर्गीय वनस्पती करंज, आंबा, उंबर, भेरलीमाड, पुत्रंजीवी, रुद्राक्ष ह्यांची लागवड केली. बागेच्या मध्यभागी पानझडी वनस्पती कोशिम, मोह, सीतेचा अशोक, गोरखचिंच, लोखंडी, हिरडा, बेहडा, चिंच इत्यादी वनस्पतींची लागवड केली होती. कोरड्या उंच परिघीय भागामध्ये हिंगणबेट, बोर, सावर, खैर, हिवर, मोई यासारखे वृक्ष लावले.
तर ही आहे डॉक्टर अलेक्झांडर गिब्सन यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेली वास्तू. या वास्तूविषयी अजून काही आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आज पुन्हा एकदा आहेत आपल्या जुन्नर तालुक्यातील टुरिस्ट गाईड आपले लाडके प्रभू सर. नमस्कार सर, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या I love Junnar channel मध्ये.
नमस्कार.
सर, काय सांगाल या वास्तूविषयी आम्हाला माहिती?
नमस्कार. पुन्हा एकदा तुमची आणि आमची भेट झालेली आहे. मागील आठवड्यातच एक व्हिडिओ केलेला, त्याच्यामध्ये तुम्हाला तर मी आलो असेल सोबत, परंतु आज आम्ही अशा एका ठिकाणी आलो आहोत. हे ठिकाण म्हणजे जे की अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थळापासून अवघ्या 20-25 किलोमीटरवरती हे स्थळ आहे. ते म्हणजेच अलेक्झांडर गिब्सन यांचं एक वास्तव्य या ठिकाणी गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाठीमागे जे काही आपल्याला हे ब्लॉकमध्ये बांधकाम दिसतंय, अलेक्झांडर गिब्सन यांच्या स्मृतिस्थळानिमित्त त्यांच्या पत्नीने उभारलेलं हे स्मारक आहे. अलेक्झांडर गिब्सन सरांविषयी सांगायचं म्हटलं तर 24 ऑक्टोबर 1800 साली यांचं स्कॉटलँडमध्ये यांचा जन्म झालेला. परंतु बाहेरील देशातला व्यक्ती आपल्या भारतामध्ये येऊन काय करू शकतो ते आपल्याला या ठिकाणी आल्यावरतीच कळतंय. तर या ठिकाणी येऊन त्यांनी अनेक असं कामगिरी केलेले आहे. म्हणजे ते काय पहिले भारताचे वनरक्षक आपण ज्याला म्हणतो ते अलेक्झांडर गिब्सन या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. हा परिसर तुम्ही जर पाहिला असेल तर हा परिसर संपूर्ण 18 एकरमध्ये आहे. संपूर्णपणे तुम्हाला इकडे झाडे दिसत असेल. हे 18 एकर झाडे, 18 एकरच्या परिसरामध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे वनौषधी झाडे लावलेले आहेत. आणि ते झाडे लावलेच नाही तर त्यांच्यावरती संशोधन केलेलं आहे. काही वनौषधी लावलेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे आपल्याला पाहायला भेटतात. जसे की मोहाचं झाड, लिंबू आहे, तसंच चाफा आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात.
इथे कोरफडीचं प्रमाण खूप जास्त आहे सर.
तर कोरपडीचं पण प्रमाण खूप आहे या ठिकाणी. आता परंतु जरी थोडं कमी झालं असेल ते, परंतु आपल्याला ह्या आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळी झाडे ठिकाणी आपल्याला या पाहायला भेटतात. तसंच वडाची झाडे या ठिकाणी आहेत. नंतर त्यांनी जुन्नरमध्ये येऊन शिवनेरी आणि या परिसरामध्ये त्यांनी आपला अधीक्षक म्हणून वन अधिकारी अधीक्षक म्हणून काम केलेलं आहे. तर अधिक आपण त्यांची माहिती, त्यांचं जे काही निवासस्थान होतं त्या निवासस्थानी जाऊन त्या ठिकाणी त्यांचं काही लेख आहेत ते लेख आपण पाहणार आहोत. पण त्यांचं जीवनपट काय आहे ते पाहणार आहोत. रात्रीच्या वेळे ते प्रवास करायचे, म्हणजे रात्रीच्या वेळेस पूर्णपणे प्रवास करायचे आणि दिवसा ते चालू करायचे, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन करायचे. तर रात्रीच्या वेळेस ते अभ्यास करायचे. जायचं म्हणजे इथल्या देशातून बाहेरच्या देशात जर जायचं असलं तर ते घोड्यांद्वारे त्यांचा घोड्याच्या याने ते चालत असायचे. आदिवासींवरती अधिक त्यांनी काम केलेलं आहे की लोक झाडं तोडतायत, हे झाडं वृक्ष तोडू नये म्हणून त्यांच्यावरती त्यांनी निर्बंध आणलेले आहेत, काही नियम घालून दिलेले आहेत. ते अधिक माहिती आपण त्यांच्या निवासस्थानी जाऊन तिथं पाहणार आहोत. तर झाडे जर तुम्ही पाहिले, मोहाचं झाड हे राजश्री खूप त्याच्यापासून औषधी झाड आहे. त्याच्यापासून आपल्याला तेल भेटतंय, फळ भेटतंय किंवा त्याच्यापासून मद्य पण तयार केलं जाते. अशा मद्य ह्या झाडाची या ठिकाणी लागवड केलेली दिसते आपल्याला. तर आपण जाऊया त्यांच्या निवासस्थानी. ओके,
तर आपण आता आलो आहोत डॉक्टर अलेक्झांडर गिब्सन यांच्या संग्रहालय स्थळी. या संग्रहालय स्थळाविषयी जे काही माहिती आहे ती सरांकडनं जाणून घेऊ. सर, काय सांगाल याविषयी?
तर नमस्कार. आपण जे पाठीमागचं पाहत आहे वास्तू, ही वास्तू म्हणजे अलेक्झांडर गिब्सन यांचं निवासस्थान आहे. या निवासस्थानामध्ये त्यांनी विविध प्रकारचे जे काही लेख लिहिलेले आहेत ते लेख आज आपल्याला त्या ठिकाणी पाहायला भेटतात. ते लेखांमध्ये झाडांविषयी किंवा इथल्या स्थानिक लोकांविषयी जी काही माहिती केलेली आहे, तयार केली, ते लिहून ठेवलेले आहे. आपण जाऊन आतमध्ये पाहणार आहोत.
सन 1942 पर्यंत वन खात्याने येथील वृक्षराजी सांभाळण्याचे प्रयत्न करत 60 विविध प्रकारच्या वनस्पती जपल्या. या दरम्यान कुकडी प्रकल्पात हे उद्यान गेले. तरी 1965 पर्यंत या उद्यानात 5 एकरमध्ये 1450 मोठ्या वृक्षांची व अनेक लहान वनसंपदेची नोंद होती. यामध्ये प्रामुख्याने 676 चिंच, 193 बुचाची झाडे, 81 कळंबाची झाडे, 66 सुबाभूळ, 48 तडवडाच्या कुळातील वृक्षांची नोंद मिळते. त्यातील मोहगणी वृक्ष आज देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. याशिवाय करंज, कोशिंब, आवळा, बोर, साग, आंबा, पिठा, शिवण, बहावा अशा विविध वनस्पतींची नोंद त्याकाळी असल्याचे सविता रहांगडाले यांनी सांगितले.
हिवरे उद्यानाचा बराचसा भाग कुकडी प्रकल्पात गेल्यानंतर उद्यानाची पुन्हा नव्याने रचना करण्यात आली. आज जरी डॉक्टर गिब्सन आपल्यात नसले तरी त्यांनी लावलेली वृक्षराजी आपणास अनेक गोष्टींची आठवण करून देते. निरगुडे येथे आपल्याला त्यांनी लावलेल्या लिची वनस्पतीचे वृक्ष दिसतात. याचा असाच अर्थ आहे की परदेशी वनस्पतीसाठी जुन्नरचे वातावरण अनुकूल आहे. येथे स्थानिक वनस्पतींबरोबरच परदेशी वनस्पती देखील उत्पन्न देऊ शकतात.
आम्ही ज्या ठिकाणी बसलो आहोत हे ठिकाण म्हणजेच अलेक्झांडर गिब्सन यांचं निवासस्थान आहे. संपूर्णपणे तुम्ही भिंतीवरती त्यांचं पोस्टर लावलेले आहेत, त्यांचे योग्य पद्धतीने त्यांची माहिती दिलेली आहे. ते त्यांचा जन्म तर तुम्हाला मी पहिलाच सांगितलं की 24 ऑक्टोबर 1800 साली यांचा जन्म झाला. नंतर त्यांनी या जुन्नर शहरामध्ये येऊन आपलं अधीक्षक पद भूषवलेलं आहे आणि या वन उद्यानामध्ये त्यांनी आपली वनसेवा केलेली आहे. नंतर हे जे काही ठिकाण आहे हे ठिकाण म्हणजेच कुकडी नदी, कुकडी नदीच्या बाजूला यांचं निवासस्थान आहे. संपूर्णपणे हा एरिया 18 एकरमध्ये आहे. तर याच्या आतमध्ये आम्ही आता बसलेलो आहोत. मॅडम, तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन? तुम्हाला माहिती कशी काय वाटली?
खरंच सर, आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जी काही ऐतिहासिक ठिकाणे आहेत त्याच्याबद्दल जी काही माहिती आहे ती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आपल्या I love Junnar चॅनलमधून करत आहोत. तर हे जे ऐतिहासिक ठिकाण आहे ह्या ठिकाणी सुद्धा मी पण देखील पहिल्यांदाच आलेली आहे आणि खूप छान असं वाटत आहे की म्हणजे ह्या जे डॉक्टर अलेक्झांडर गिब्सन यांचा आपण जे पूर्ण जी त्यांच्या आयुष्याबद्दल, त्यांची जी दैनंदिन जीवनाबद्दल जी काही शैली आपण जी पाहिली तर खरंच खूप काही माहिती, खूप काही ऐतिहासिक माहिती आपल्याला आत्मसात झाली.
पहिल्यांदाच आलं.
आणि आपण म्हणजे पाहू शकतो की इंग्रजांनी आपल्या भारत देशावर जवळजवळ 150 वर्ष राज्य केलं, पण त्या अधिकाऱ्यांमधील देखील काही अधिकारी असे आहेत की खूप चांगले होते, खूप चांगली काही माहिती त्यांनी आपल्याला हे केली आणि ते आपल्या जुन्नर तालुक्यात होऊन गेले. ही खूप गर्वाची गोष्ट वाटत आहे की आपण जुन्नर तालुक्यातले आपण रहिवासी आहोत आणि आपल्याला ह्या जुन्नर तालुक्यात म्हणजे बोलतो ना आपण की माहिती भेटत आहे, ते खूप छान वाटतं.
मी संपूर्ण हा परिसर पाहिला असेल.
जे काही स्मृतीस्थळ आहे ते पाहिलं, नंतर त्यांचं निवासस्थान पाहिलं, नंतर आपण ह्या जंगल त्यांनी जे काही वनोद्यान फुलवलं तेही पाहिलं. असं तर आपल्याला या भारत देशाला भेट देऊन जाणारे अलेक्झांडर गिब्सन मुक्त हाताने पूर्णपणे भेटवस्तू आपल्याला दिलेली आहे. त्यांचं संवर्धन, त्यांचं जतन करणं आपलं कार्य आहे.
तर खूप छान वाटलं हे ऐतिहासिक ठिकाणी येऊन. इथे खूप साऱ्या औषधी वनस्पतींविषयी पण कळालं की किती झाडं आहेत, काय कसा हा परिसर आहे त्या ठिकाणी का ते म्हणजे त्याबद्दल सगळी माहिती कळाली.
अच्छा.
तर खरंच सर परत एकदा तुमचं मनापासून धन्यवाद की अशा ऐतिहासिक ठिकाणांची, अपरिचित ठिकाणांची तुम्ही माहिती आम्हाला दिलीत. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या I love Junnar चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करत राहा. असेच आपल्या जुन्नर तालुक्यात जेवढे काही अपरिचित ठिकाणं आहेत त्या ठिकाणांना आपण भेट देऊन त्या ठिकाणांची जी काही माहिती आहे ती घेऊन आपण आपल्या लोकांसमोर प्रदर्शित करणार आहोत. त्यासाठी नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.